हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा शुक्रवार आणि आता सकाळचे आठ वाजलेले आणि आता मी नाश्ता करणार आहे. तर नाश्ता करतानाच ब्लॉगला सुरुवात करू. तर मी साडेसहा वाजता उठले होते, बाकीचे घरातले कामं वगैरे करून घेतलेले. इथं कुकरमध्ये अगोदर बटाटा उकडून घेतला आणि सकाळी लवकर उठून आंघोळीला पाणी तापवून घेतलं होतं, आंघोळ वगैरे करून घेतली, किचन क्लीन करून घेतला आणि लगेच मी बटाटा पण उकडायला टाकला होता. तर आज मी नाश्त्यासाठी करणार आहे डोसे करणार आहे, बटाट्याची भाजी आणि चटणी करणार आहे शेंगदाणे आणि खोबऱ्याची. तर म्हणलं चला शेअर करू आणि आजचा ब्लॉगला पण मी सुरुवात केलेली आहे. तर कुकर थोडासा थंड झाला, मी बघा बटाटे असे काढून घेतलेले. तर चिमटा होता माझ्याकडे, त्यांनीच काढून घेतलेले. बटाटा थोडा गरमच होता त्याच्यामुळं. आणि त्याच्या बटाट्याच्या भाजीसाठी मी कांदा, मिरची, कोथिंबीर घेतलेले आणि इथं बघा पोळपाटावरच कट करून घेत असते मी. तर म्हणलं चला आज आपण बनवताना सकाळ ब्लॉग बनवताना सकाळचा नाश्ता शेअर करू. मी कसं बनवते डोसे. तर कांदा बघा उभाच कट करून घेते मी इथं पोळपाटावरतीच. त्याच्यानंतर एक कांदा घेतला होता पण थोडाच वाटला, त्यामुळे आणखी एक कांदा घेतलेला. तर मी इथं दोन कांदे असे कट करून घेतलेले, मिरची पण कट करून घेतलेली आहे. आणि मिरची बारीक अशी जास्त बारीक केलेली नाही आहे, थोडी थोडी मोठीच कट करून घेतलेली. आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर होती ती पण नीट केली आणि स्वच्छ धुवून तर कोथिंबीर पण कट करून घेते. कोथिंबीर थोडीच होती, बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आणि मुलं उठलेले नव्हते आणखी, तोपर्यंत म्हणलं अगोदर नाश्ता करून घेऊ. तर शाळेंना सुट्ट्या आहेत तर मुलं उशिराच उठतात थोडेसे. तर म्हणलं आता इथं बघा कोथिंबीर, कांदा, मिरची सगळं एकच प्लेटमध्ये काढून घेतलं आणि पोळपाट पण स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. त्यानंतर बटाटा मी इथं सोलायला घेतलेला आहे, साल काढून घेते बटाट्याचा. तर बघा चार बटाटे घेतले होते मी आणि छान बटाटा पण उकडलेला आहे आणि साल पण निघतंय लगेच, म्हणजे गरम होता थोडासा बटाटा. आणि त्याच्यानंतर बघा मी चारही बटाट्याचे साल इथं असे काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर लगेच मी प्लेटीमध्ये कट करायला घेतलेले आहेत. तर असे एका बघा एक मोठा मोठे बटाटे होते तर तीन तीन असे मी तुकडे करून घेतलेले आहेत बटाट्याचे. आणि सगळा बटाटा इथं मी असा कट करून घेतला. आणि त्याच्यानंतर कढई ठेवली आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता टाकला. कढीपत्ता पण छान आपला हे झाला की त्याच्यानंतर मी उभा कट केलेला कांदा तो पण मिक्स करून घेतला छान त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मी मिरची बघा मोठीच थोडी ठेवली होती, मिरची पण टाकली त्याच्यामध्ये, हळद मीठ टाकून छान मिक्स करून घेते. आणि त्याच्यानंतर बटाटा बघा असा कट करून घेतलेला मिक्स करून घेते. तर अगोदर बटाट्याची भाजी करून घेते इथं सकाळची. तर सगळं एकदम छान असं बटाटा सगळं एकत्र मिक्स करून घेते.
आणि सगळं बघा कलर पण असा छान येतो हळदीचा. थोडीच हळद टाकली होती, जास्त नव्हती टाकली. आणि बारीक कट केलेली कोथिंबीर मी अशी टाकलेली आहे आणि थोड्या वेळ असं झाकून ठेवणार आहे. तर इथं मी असं झाकून ठेवते. त्यानंतर मी इथं बघा चटणी करणार आहे. तर थोडे शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, मिरची घेतलेली आणि एक मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर, मीठ आणि सगळं एकत्रच वाटून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं. आणि बघा मी अशी चटणी करून घेतलेली आहे पाणी टाकून छान बारीक करून. आणि इथं मोहरी, कढीपत्ता छान तेल कडक तेल गरम केलं की मोहरी छान क कडकडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून फोडणी दिलेली आहे. त्यानंतर बघा मी बटाटा झाला, बटाट्याची भाजी करून घेतली, बटाटा साईडला ठेवला आणि लगेच इथं मी चहाला चहाला पण करून घेते. तर चहा पिला नव्हता अजून, तर चहाला तर इथं ठेवलेलं आहे. आता माझ्या मिस्टरांचं पण उरकलं होतं, म्हटलं चला आता चहा पण करून घेऊ. तर इथं चहाला ठेवलं, साखर चहापत्ती टाकली आणि इथं माझ्याकडं इडलीचं पीठ होतं. तर मी बघा इडलीचं पीठ कसं तयार केलं होतं ते पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की मी इडलीचं पीठ कसं बनवलं होतं. आणि इडली केली होती, थोडंसं पीठ राहिलं होतं, म्हणलं चला आज डोसे बनवू. आणि डोसे करताना पण इथं तुमच्यासोबत शेअर करते की मी डोसे कसे करते. तर एक असं छोटा टप होता ते माझ्याकडं, त्याच्यामध्ये मी इडलीचं पीठ काढून घेतलेले आणि ते पातेल्यामध्ये पाणी टाकून थोडं वेळ भिजायला ठेवते. चहा बघा उकळला होता छान, त्याच्यामध्ये दूध टाकलं आणि चहा जास्त चांगला असा मी उकळून घेते, कारण चहाला मग कलर पण छान येतो आणि चहा पण चांगला होतो. तर बघा मी चहाचा करून घेतलेला आहे, हा माझ्या मिस्टरांसाठी चहा आहे आता. तर त्यांना पण चहा देते, पण त्याच्या अगोदर मी म्हणलं तवा गरम होण्यासाठी ठेवू. तर मी बघा तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा मी माझ्या मिस्टरांना चहा दिला. तर म्हणलं मी पण लगेच चहा पिऊन घेते. तर बिस्किट खारी वगैरे काय नव्हतं, फक्त नुस फक्त चहाच घेतलेला होता. आणि मी पण चहा इथं माझ्यासाठी घेत आहे. त्यानंतर बघा पीठ इतकं शिल्लक राहिलं होतं माझ्याकडं, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आणि आपल्याला जसे डोसे करायचे तर जसं आपल्याला पीठ पाहिजे तसं मी छान इथं मिक्स करून घेते सगळं. म्हणजे आप कसं पाहिजे, कारण इडलीसाठी पीठ थोडंसं घट्टच असतं, पण डोसे करण्यासाठी थोडं पातळ करावं लागतं. तर मी थोडंसं पाणी टाकून घेतले आणि तवा बघा इथं मी भाकरीचाच घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकलं आणि अर्धा कांदा कट करून कांद्यानेच असं तेल लावून घेतलेलं आहे. आणि इथं बघा असं डोसा बनवण्यासाठी टाकलेला आहे. तर पहिला डोसा थोडासा चिटकल्यासारखं होतो तव्यावरती ह्या, कारण आपला डोस्याचा तवा नाही, आपला भाकरीचा आहे, पण ह्याच्यावरती पण छान होतो एकदम तवा एकदम छान तापला व्यवस्थित सगळं की प सगळे डोसे छान होतात. तर बघा इथं डोसे पण छान झाले होते आणि चटणी पण छान झाली होती. साधी सिंपलच केली होती पण छान झाली होती. आणि त्याच्यानंतर बघा डोसे असे सगळे झालेले आहे, डोसे सगळे असे छान झाले होते. आणि मी प्लेटीत काढून घेतला आणि दुसरा पण डोसा तुम्हाला बनवताना दाखवला की कसा झालेला आहे. आणि थोडंसं पीठ राहिलं होतं तर त्याचा पण छोटासा असा डोसा इथं करून घेतलेला आहे. आणि सगळ्या पिठाचे डोसे करून घेतले. त्यानंतर सगळ्यांचा नाश्ता करायचाच होता, त्यामुळे बघा सगळ्या प्लेटीत मी डोसे बनवून घेतले. आणि असं बटाट्याची भाजी, चटणी आणि डोसे तयार होते आणि सगळ्यांचा नाश्ता करून झाला. त्यानंतर मग मी बटाट्याची भाजी इथं प्लेटीत काढून घेतली आणि एक डोसा शिल्लक राहिला होता ते पण प्लेटीत काढून ठेवला. आणि त्यानंतर मी इथं भांडे पण घासायला घेतलेले आहेत, म्हणलं अगोदर भांडे घासून घेऊ. तर चटणी, बटाट्याची भाजी आणि डोसे पण छान झाले होते. सगळ्यांनी सगळ्यांचा छान नाश्ता झाला होता सकाळी. आणि मग म्हणलं चला आता भांडे घासून घेऊ. तर मी इथं भांडे घासायला घेतलेले आहेत. सगळे भांडे जमा करून घेतले अगोदर. आणि किचन पण बघा सगळं क्लीन करून घेतला, कपड्यानेच असं क्लीन करून घेतलं आहे का. आणि इथं भांडे घासायला घेतलेले आहेत, तर सगळे भांडे पण घास घासून घेते आता मी. सगळे भांडे घासून घेतले आणि थोडा वेळ बसले होते. भांडे काही लगेच मांडणीला लावले नाही, थोडा वेळ बसले. त्यानंतर बघा मी इथं आपलं बनाना शेक करून घेतलेलं आहे. तर हे लगेच मुलांना देणार नव्हते, म्हणलं दुपारचं होईल, त्यासाठी बघा मी इथं असं छान बनाना शेक करून घेतलं होतं, केळी, दूध, साखर टाकून. आणि इथं बघा असं छान बनाना शेक करून घेतलं होतं. आता हे थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. त्यानंतर इथं मी भांडे लावायला घेतले होते, म्हणलं भांडे पण लावून घेऊ. आणि दुपारचा स्वयंपाक पण करायचा होता, तर अगोदर मी इथं भांडे लावून लावायला घेतलेले आहेत. सगळे मांडणीला भांडे लावून घेते. आणि प्लेटी बघा माझ्याकडं छोटं स्टँड आहे प्लेटी ठेवायचं, त्याच्यावरतीच मी प्लेटी ठेवत असते. त्यानंतर इथं मी दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर बघा मी एका प्लेटीत चार पाच कांदे घेतलेत, दोन टोमॅटो घेतलेत आणि लसूण घेतला आहे. तर इथं मी आज करणार आहे मसाला भात करणार आहे. तर म्हणलं चला शेअर करू, साधा सिंपल असा मसाला भात करणार आहे. तर जास्त भाज्या वगैरे नाही, जे आहे तेच टाकून असं छान भात करणार आहे बघा. तर इथं मी चार पाच कांदे कट करून घेतलेत आणि दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत छान. तर कांदा टोमॅटो पण असं उभेच कट करून घेतलेले आहेत बा असं.
आणि त्याच्यानंतर मिर दोन मिरची घेतली होती, तर मिरची पण कट करून घेतलेली आहे. आणि लसूण पण सोलून घेतलेला आहे. आणि ल लसूण बघा थोडासा आपला प पोळपाटावरच असं बेलण्याने ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर बघा पातेल्यामध्ये भात करायला घेतलेला आहे. कुकरमध्ये मी स जास्त करून भात करत नाही, आपलं पातेल्यातच करत असते. आणि कुकर मोठा पण आहे माझ्याकडं, मग थोडाच भात करायचा असतो, त्यामुळं बघा मी पातेल्यातच करत असते. तर तेल छान तापलं की बघा मी खडे मसाले काय काय घेतले होते ते पहिले अगोदर टाकले. त्याच्यानंतर मी कांदा असा कट केला होता ते पण टाकून घेतला आणि छान मिक्स करून घेतला. कांद्याचा कलर असा लालसर झाला की मग टॅमॅटो टाकून घेतलं. टॅमॅटो छान परतून घेतलं की त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि मसाल्यामध्ये बघा चटणी, बिर्याणी मसाला घेतला आहे आणि हळद असे तीन मसाले घेतलेले आहेत, ते पण छान मिक्स करून घेते. कढीपत्ता राहिला होता टाकायचा, कढीपत्ता पण टाकला. आणि मटकी टाकणार आहे, तर बघा मी मसाले भात आज मटकी टाकून करत आहे. तर छान अशी बघा मोड आलेली मटकी होती, भात पण छान झाला होता बरं का. आणि मटकी टाकली, छान मिक्स करून घेतली. आणि तांदूळ स्वच्छ नीट करून धुवून तांदूळ पण तेलातच टाकलेले आहेत आणि थोडीशी मुगाची डाळ टाकली. सगळे एकत्र छान मिक्स करून घेतलं आणि गरम पाणी करून भात शिजण्यासाठी टाकलेला आहे. तर बघा भात असा छान शिजण्यासाठी टाकलेला आहे, छान उकळी आली. आणि भातातलं थोडंसं पाणी कमी झालं की असं प्लेट झाकून ठेवायची. आणि भात होतोय आपला तिकडं बारीक गॅसवर ठेवलेला आहे. तोपर्यंत इकडं बघा मी उडदाचं पापड घेतलं होतं. तर बघा मी पापड असं भाजून घेत असते, कारण तवा तवा वगैरे काय ठेवला नाही, तवा गरम करायचा वेळ लागेल, त्यामुळं मी असंच गॅसवर शेगडीवरच भाजून घेते. आणि त्याच्यानंतर बघा मी थोडंसं पापडला तेल लावून घेत असते आणि मग पापड भाजून घेत असते. तर बघा भात तर छान तयार करून घेतला मी, असा झाला होता. तर खायला पण असं छान झाला होता. आणि पापड पण असे भाजून घेतले आणि कांदा, कोथिंबीर, मीठ टाकून थोडीशी कोशिंबीर पण केलेली होती.
तर आज बघा दुपारच्या जेवणामध्ये भात केलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण केला मी मसाला भात कसा केलेला आहे. साधा सिंपल मसाला भात केलेला आहे आणि पापड पण भाजून घेतलेले आणि थोडीशी कोशिंबीर पण केलेली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Poonam Pandagale Vlogs. कुणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. आणि चला आता जेवण करून घेते, तुम्ही पण या जेवण करायला दुपारचं. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.